सबका साथ सबका विकास या घोषणेचा पुढचा टप्पा भाजपनं आपल्या जाहीरनाम्यातून घोषित केलाय. दोन हजार एकोणीसच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक आश्वासनं देण्यात आली होती. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या या जाहीरनाम्यात देखील भाजपकडून अनेक आश्वासनं देण्यात आली आहेत. पण दोन हजार एकोणीसच्या आश्वासनांचं काय झालं हे तुम्हाला माहिती आहे? चला तर मग जाणून घेऊयात. modi सरकारनं आपल्या दुसऱ्या टर्मच्या पहिल्या दोन महिन्यांमध्ये मुस्लिम समाजातला तिहेरी तलाकची पद्धत बंद करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला होता. त्यानंतर ऑगस्टमध्ये केंद्र सरकारनं आपल्या अनेक आश्वासनांमधील एक महत्त्वाचं आश्वासन म्हणजे जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारं कलम तीनशे सत्तर रद्द केलं. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महिला आरक्षण विधेयकाला संमती दिली. यामध्ये लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली होती. नवीन संसद भवनामध्ये हा पहिला कायदा मंजूर करण्यात आला. याची अंमलबजावणी अजून व्हायची आहे. यानंतर दोन हजार एकोणीसच्या जाहीरनाम्यातलं सगळ्यात महत्त्वाचं एक आश्वासन होतं ते म्हणजे modi सरकारनं रामजन्मभूमी बाबरी मशीद प्रकरणावरच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरची अंमलबजावणी केली आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येमध्ये राम मंदिराचं भव्य थाटामाटात उद्घाटन केलं. भाजपच्या गेल्या अनेक दशकांमधल्या जाहीरनाम्यामधला हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. यानंतरचं आश्वासन म्हणजे समान नागरी कायदा. उत्तराखंड विधानसभेनं मंजूर केलेलं समान नागरी संहिता विधेयक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला राष्ट्रपतींच्या संमतीनं कायद्यात रूपांतरित झालं. त्यामुळे भाजपनं आपला अजेंडा याबाबतही पुढे नेल्याचं दिसतंय. एवढंच नाही तर वन नेशन वन इलेक्शन हा भाजपच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा राहिलाय. हे आश्वासन अजून पूर्ण जरी झालं नसलं तरी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं नेमलेल्या पॅनलनं एक राष्ट्र एक निवडणूक या धोरणाला पाठिंबा दिलाय आणि त्यामुळे हे आश्वासन जर पुढे सत्ता आली तर सरकार पूर्ण करेल आणि यामुळे सरकार जर पुन्हा सत्तेवर आलं तर हे आश्वासन पूर्ण करेल का हे पाहावं लागेल. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारनं नागरिकत्व सुधारणा कायद्याची अधिसूचना जारी करत आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. एकूणच यातली बरीच आश्वासनं दोन हजार चौदाच्या जाहीरनाम्यात देखील होती, पण दोन हजार एकोणीस मध्ये अनेक आश्वासनं भाजपनं पूर्ण केली आहेत. भाजपनं आपल्या वैचारिक भूमिकेशी संबंधित असणारी अनेक आश्वासनं पूर्ण केली आहेत. त्याचबरोबर कोरोना संकटानंतर केंद्रानं कोट्यवधी नागरिकांना मोफत धान्य पुरवण्याची योजना सुरू केली होती. कृषी विधेयकाच्या बाबत सरकारला एक पाऊल मागे घ्यावं लागलं, पण पंतप्रधान आवास योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीसाठी प्रक्रिया सुरू केल्याचंही सरकारनं सांगितलंय. आता modi सरकारचा हा स्ट्राईक रेट जनतेला खरंच पटतोय का आणि जनता भाजप सरकारला पुन्हा एकदा संधी देतेय का हे पाहावं लागेल.